माँसाहेब जिजाऊ जन्मदिनानिमित्त धुळे शहरात गेल्या अनेक वर्षापासून 12 जानेवारी रोजी krutrthwan महिलांचा सन्मान सत्कार सोहळा राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघ धुळे या ठिकाणी केला जातो. 3 जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीपासून ते 12 जानेवारीपर्यंत माँ जिजाऊ जन्मदिनानिमित्त विविध ठिकाणी प्रबोधन करणाऱ्या krutrthwan महिलांचा सत्कार करण्यात येतो. आजचे सत्कारर्थी शिवमती डॉक्टर सुलभा कुंवर, शिवमती नूतन पाटील, डॉक्टर उषा साळुंके, वसुमती पाटील, शिवमती सुरेखा नांद्रे, शिवमती अरुणा बदाने, शिवमती उज्ज्वला पाटील, सीमा वाघ या सर्वांचा सत्कार सोहळा V. K. Badane sir यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष आहेत S. S. Patil, Bhagwan Patil, B. T. Deore, Gulabrao Patil, Sahebrao Desai, P. C. Patil, Yuvraj Mandole, Lavu Patil, T. R. Patil, Shivaji Vyas, R. L. Patil, B. T. Joshi, Anant Bhamre, Dnyaneshwar Bhamre आदी मान्यवरांच्या हस्ते माँ जिजाऊ जन्मदिनानिमित्त krutrthwan महिलांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम मराठा संघ नदी किनारी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
आपल्याला माहितीच आहे, जवळ असणाऱ्या लोकांपासूनच धोका असतो, तर तू सावध राहा. धृतराष्ट्रासारखं डोळ्यावर, गांधारीसारखं डोळ्यावर पट्टी बांधून राहू नका. राज्यकर्त्यांनी नेहमी सावध असलं पाहिजे, असा जिजाऊ नेहमी शिवरायांना उपदेश करत असत. जेव्हा शिवराय आदिलशाह आपलं अफजल खानाच्या भेटीला जायला निघाले, बघा त्या मातेचं हृदय, त्या मातेचं मन. जेव्हा ते जायला निघाले, थोडस पावलं त्यांच्या अपघात होते, तर जिजाऊ म्हणाल्या, शिवबा तुम्ही अजिबात घाबरू नका, तुमचं जरी काही बरं वाईट झालं तिकडे अफजल खानाच्या भेटीच्या वेळी, तर तुम्ही अजिबात विचार करू नका, घाबरू नका. मी बाळ शंभूंना गादीवर बसून स्वराज्याचं काम बघेल आणि स्वराज्य पुढे नेईल. बघा त्या मातेचं धाडस, ते मातृत्वाचं काही काय असेल. अशा ह्या राजमाता जिजाऊ माँसाहेब, त्यांचं कार्यकर्तृत्व खूप मोठं आहे, खूप महान आहे. म्हणजे ते कितीही सांगितलं तरी कमी पडणार आहे. अशा ह्या मातेच्या चरित्रातून आणि त्यांच्या आचरणातून, त्यांच्या कृतीतून, त्यांच्या प्रेरणेतून सगळ्यांनी घ्यायचे, विचार घ्यायचे आणि त्याप्रमाणे कृतीतून आपले मुलं नातवं यांना आपण त्यांना जे घडवायचे, त्यांना सांगायचे. आता हल्ली जे काही जे काय कार्टून अमुक ढमुक त्याच्यातून म्हणतातही असे की बुवा एवढे शिवरायांसारखे हे असणारे. आता हा शिवचरित्र आपण साध्या आपल्या कुठे पुस्तकांमध्ये वगैरे काही शिवचरित्राचा समावेश नाहीये शैक्षणिक क्षेत्रामध्ये. आणि बोस्टन विद्यापीठामध्ये अमेरिकेला MBAच्या विद्यार्थ्यांना 100 मार्काचा शिवचरित्रावर एक पेपर आहे, तो तो अभ्यास करतात. पाकिस्तानमध्ये शिवचरित्र शिकवलं जातं, शिवरायांचं चरित्र शिकवलं जातं, असं आहे. तर
12 जानेवारी जिजाऊंचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होतो आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघाचे बहुसंख्य पदाधिकारी हजर आहेत. हे जिजाऊंच्या संदर्भामध्ये डॉक्टर सुलभा कुवर, सौ नूतनताई पाटील, त्याचबरोबर आमचे प्राध्यापक भगवान पाटील यांनी सविस्तरपणे माहिती दिली. त्याचबरोबर या ठिकाणी या दिनानिमित्त की ज्या खऱ्या अर्थानं महिला कार्यकर्त्या प्रबोधन करतात समाजामध्ये जाऊन, अधिवेशनाच्या वेळेला देखील यांनी फार मोलाचं काम केलेलं आहे. ते अधिवेशन यशस्वी करण्यासाठी पिंपळ्याचं राज्यस्तरीय महिला अधिवेशन भरवण्यामध्ये त्या ठिकाणी जे प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला तो त्यांच्या प्रयत्नाने फार चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम पार पडला. हा दिवस सर्वदूर साजरा होतो आहे आणि आम्ही आमच्या परीने राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये जिजाऊंच्या जयंतीनिमित्त हा एक कार्यक्रम, विशेष कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला. जवळपास 9 महिलांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या महिलांनी उत्तम काम केलं. जिजाऊंचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्यांनी त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवले, हे विशेष आहे, म्हणून त्यांचा आम्ही सत्कार केला. धन्यवाद.